स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधीजींनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली असं म्हटलं होतं की केंद्रातून पाठवलेला एक रुपयापैकी फक्त पंधरा पैसे खाली आणणाऱ्या प्रत्येक माणसांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत पोचतात. तर या संपूर्ण यंत्रणेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिकेजेस आहेत, हे त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये कबूल केलं होतं. आदरणीय पंतप्रधान narendra modiजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व गोष्टीला पारदर्शकपणे कसं करता येऊ शकतं यासाठी योजना आखली गेली. काय योजना होती तर ती जाम सिस्टीम. जाम याचा अर्थ जनधन चे अकाउंट्स हे प्रत्येक भारतीयाचे बँकांमध्ये अकाउंट असले पाहिजे, यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि ज्यांचे बँकांमध्ये अकाउंट्स नव्हते, जे सामान्य गरीब माणसं होती, या सगळ्यांचे बँकांमध्ये अकाउंट्स काढण्याचं काम हे केलं गेलं. त्यामुळे त्यांना सर्वांना बँकेच्या ट्रान्झॅक्शनमध्ये आणण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. त्यांनी देशामधील प्रत्येकाला आधारशी लिंक केलं. या देशामधील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल असल्यामुळे त्यांना जे म्हणजे जनधन, ए म्हणजे आधार आणि एम म्हणजे मोबाईल, या जाम त्रिसूत्रीने जोडल्यामुळे पूर्णच्या पूर्ण एक रुपया जायला सुरुवात झाली. हीच तर आहे पारदर्शकता, हीच तर आहे मोदी मॅजिक.